नमस्कार. आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात ज्या या 5, 7, 8 दिवसापासून माझ्या बाबतीत ज्या अफवा विरोधकांनी चालू केल्या, BJPचे कार्यकर्ते आणि प्रहारचे नेते यांनी ज्या पद्धतीनं अफवेला खतपाणी घालून राहिले आणि अफवा तयार करून राहिले की बबलू देशमुख 19 तारखेला, 22 तारखेला BJPत जाणार, म्हणून मी सर्वांना सांगतो, लोकसभा मतदारसंघातला सर्व जनतेंना याद्वारे सांगतो की मी काँग्रेसमध्येच जन्मलो आणि काँग्रेसमध्येच मरणार, कुठेच जायचा विषय नाही. कारण बळवंतराव वानखडे यांची परिस्थिती पूर्ण मतदारसंघात एकदम चांगली आहे, लाखाच्या वर फरकानं निवडून येणार आहे. त्याच्यात विरोधकाचे पायाच्या खालची वाळू घसरली, त्या कारणाने ह्या अफवा त्यांनी वेगवेगळ्या तऱ्हेनं पसरवल्या आहे. म्हणून या अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. मी काँग्रेसचाच आहे, काँग्रेसचाच राहीन आणि काँग्रेसमध्येच जाईन.